मित्रांनो, कसा आज मॅडमचा बेत चालू आहे बघा.
नमस्कार दोस्तांनो, या बोकडाचं मटण खायला.
तेव्हा ही चिरायला लागली, तुम्हाला जरा जवळ दाखवतो बरं का. हे बघा, ही चरबी हाय, तिकडे ती मटण हाय. आ, कसले मोठे लाट हाडकाय ती बघा, का नाही ग?
हाडकं म्हणता काय?
हा.
पोकाळ कमी आणि हाडकं जास्त आहे ती. या बाई, ठोकळे ठोकळे बघा ह्या बाई.
अरे बापरे.
बघा ही. आता ही मला एकटीलाच झालं 1 किलो. तुमची तुम्हाला 1 किलो अजून आणा येत नव्हतं वी.
नाही, अजून 10 किलो घ्यायचं आहे.
मटण.
हा.
मला लई एखाद दिवशी खाया जाय व मटण.
हम्म.
खरंच मला लई मटण आवडत.
लय मटण आवडतं का?
हम्म.
बर.
वाटा होता वा मित्रांनो, पडला होता.
कुठं वाटेला पडला होता काय?
नवा वा.
हा.
ती खेड्यागावात वाटा म्हणते ती, बोकड कापते ती आणि वाटा म्हणजे जे त्या नावावर यादी करते ती.
हम्म.
ती वाटा पडला होता, मग ते आपण आणला. आपण नाही, साहेबांनी आणला आमच्या जाऊन शिना. आपण करून द्यायचं त्यांना खायला.
शिजत शिजत निम्मा हाणायचं आपण.
निम काय म्हणताय, सगळंच हाणते की.
काय मित्रांनो.
इथं सुरी मूड झाली मटणानं.
सुरेमोंड झाली.
मग.
मस्त पैकी आज बेत होणार आहे बरं का दोस्ता हो. आज बोकडाचं मटण आहे, दररोज चिकन असतंय.
खाऊन खाऊन ती चिकन वैताग आला मला तर फुल निसता बाटचीट. आता काय नाही बघा, झणझणीत बनवती रसान खाती गाटा गाटा. मकाच्या भाकरीन फिकरीन यांना देतच नाही कसा वरडत.
काय रे लगा, अवघड आहे. एवढा आम्ही खर्च करून दोस्ता हो, एवढं मस्त पैकी मटण आणून.
मित्रांनो, ह्या मटणाला 2 दिवसाची हाजरी गेली बर का, 2 दिवसाची हाजरी गेली या.
काय? जाऊ दे, पण कधीतरी काय तर खाल्लं पाहिजे चवी धवीचं.
मग काय तर, चवीच पाहिजे बघ की हाडाला लागतं व.
तर ठेवा. हे आता होत आलंय चिराज. हे दोन कशी शिजू टाकते काय आपण बघूया हो.
मी काय करणार आहे माहित आहे का? आता कुकरला लावून लावून लावणार आहे, कारण की शिजायचं कधी.
ह्याला चालू आहे बरं का मटण. कुठलं बी काय बी आणू द्या, धुतले शेवट आम्ही करत नाही, पण काय वेळा व्हिडिओ मोठा झाला की आम्ही ते धुतलेलं त्यातनं काढून टाकतो का नाही. त्यामुळं दादा कमेंट करते मटण धुवून खात जावा म्हणून. आणि हे मित्रांनो, आपल्या घराजवळच वाटा पडला होता घरगुती.
बोकाड तर लय मोठं होतं बघा.
28-29 किलोचं बोकड होतं बघा.
सांभाळलं होतं, लय दिवसाचं नव्हतं ती बोकाड, पण सांभाळलं होतं. सांभाळणी चांगली असली ना, कणकीचं गोळं फिळं चारलेलं असलं का नाही, बोकाड लय लगेच उठून येतं बघ.
आणि त्यांनी दोन बोकडं कापली होती आज. कमीत कमी 50-55 किलो मटण सकाळपासून बघा त्यांनी खपवलं बी.
आता हिनं ओतलंय दोन पळ्या तेल, त्यात टाकल चरबी, परत हळद, मीठ. जी आपली गावंढळ परंपरा आहे त्या परंपरेनंच बनवणार आहे.
हा, आपण बघा मित्रांनो, जे आहे ते खरं आहे. ही चरबी धुवून घेतली आणि ही टाकून घेतली आता. त्याचं तेल जर सुटतं म्हणता, लय तेल सुटतं या. चहा केलता मित्रांनो बघा मागाशी. पिली. कोण आमच्या चहा पित नाही, मी एकटी चहा पिणार आहे. चहा प्यायला जोडगण असतं का नाही, चहा प्यायला मजा येते. आमचं बरोबर काय गोष्ट सांगते काय?
आता हे बघा ही चरबी आपण जरा झूम करून बघूया. बघा कशी टिप्पे टिप्पे मोठी झाली.
आताच वास सुटला की बघ मग. टाकली हळद.
बरं, अजून काय काय टाकायचं?
हळद आणि मीठच टाकायचं वर. हळदीत मिठात आणि तेलात घ्यायचं शिजवून शिना. बघा ही मीठ पडलं बघा.
मित्रांनो, हिनं तेलात चरबी टाकून चरबीत हळद आणि मीठ टाकलंय बघा. आणि आता ह्या बाई त्यातलं घेतलं पाणी काढून तिनं आणि टाकलं बघा हे. काय राव, आज ओंकारमुळं आमचा बेत चांगला झाला बरं का.
निस्ता चांगला नाही, संगीत झाला संगीत. बोकडाचं मटण काय घेतलं हा ना दाबून आता.
काय हा ना अजून उद्या तर गिराव.
मटण व अव हे टंगड मी ठेवलंय. ही मी खाणार आहे हो, ही मी खाणार आहे.
बरगडी आहे, बरगडी आहे.
मी ही खाणार आहे बरं का.
बर बर बर. तर मित्रांनो, आता त्यात गरम पाणी करून ती वतल आणि 2-3 शिट्या झाल्या.
हा, हे पातेल्यात करते गरम पाणी पाडीस गॅसवर आपल्या. काय करायचं मित्रांनो, तुमच्या कविता ताईला लय काम असतंय हो.
होय होय होय.
काय होय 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 लागलंय.
तर काय लयच म्हणजे लयच काम आहे बघा कविता ताईला.
ही गेलं भगुलं गॅसवर.
नाही, सिगडीवर गेलं म्हणा की.
नाही, ही गेलं भगुलं गॅसवर. एक 10 मिनिटं थांबा, जात ह्या कुकर मध्ये पाणी व.
काय जातंय बघूल असं कोण म्हणायचं.
हा
तर ह्या इथं मटण शिजू घातलंय, तिकडं पाणी गरम करायला ठेवलंय, ते त्यात पाणी ओतल
कुकर मध्ये.
आणि परत झाकण झाकून किती शिट्ट्या द्यायच्या?
हा
3 शिट्ट्या द्यायच्या बघा मित्रांनो.
हा,
मग शिजतंय, मग ती मसाला तोपर्यंत काय काय तयार करते आपण नंतर. जरा कुणीकडे इकडे तिकडे जरा बाहेर गेलो की तो काय चालू केलं,
अहो मला लागली भूक, कधी शिजत ह्याची वाट बघत होती, शिजलं पण.
मग ह्या पिलटीत नव्ह का हाणलेलं दिसतंय दाबून.
काय हवा ही प्लेट ठेवली,
हा, आणि त्यात काय काय टाकलंय?
त्यात टाकलं की कांदा कांदा कांदा, टमाटो, कोथमीर, लसूण, आलं आणि आपला खरा सौदा.
हम्म हम्म बर.
खरा मसाला होय.
हा.
तर या बघा मित्रांनो, हे कसं केलंय बघा. होय.
कसा आहे कट घरचा इसूर आहे काळा भंगार, नाक करायचा नाही असलाच आपल्या.
काळा भंगार आहे का?
अहो वर पुरुषिना.
होय.
हा.
तर मित्रांनो, हिनं कुकरमध्ये शिजवलं.
अहो मित्रांनो, हे काय चिकन आहे का लगेच शिजायला? याला बोकडाचं मटण म्हणते ती, उशीर लागतं शिजायला.
आणि मटण आलंय लेट, त्यामुळं तिनं त्या कुकरमध्ये टाकलं, नाही तर पातेल्यात शिजवलं असतं.
आणि अशी हाडकं खायला लय मजा येते बघा.
होय.
हम्म.
ही अशी गोष्ट करून खायची, बाकीची कसं खायचं मित्रांनो?
असं खायचं.
शिजलं नाही म्हणल्यावर कसं लबर तशीच वडते.
हाडकं सुद्धा शिजली की हवा.
काय नाही बा, हे करतच मित्रांनो निम उडवते, त्यामुळं का नाही
मोठी झाली लय.
करताना आपल्याला जवळ बसावं लागतंय. तरी मी सारखा असतो बरं का, की शिजले का नाही शिजले नाही बघत बघत निम निम हाणते.
<laughs> मित्रांनो, एक जोक केला, मी काय खात नाही, उग मुदाम एक मनी घेतला व खाय भेटतंय म्हणून ह्यांच्या देखत खाल्लं.
काय सांगावं बघा, तेव्हा त्यात किती शिजलेलं पाणी होतं आणि ते किती शिजलेलं खाली गेलंय बा. तर हिचा चालू आहे बघा मसाला भाजायचा.
तुम्ही तुम्ही पण खावा, मी काय नका म्हणते.
नको बाबा आम्हाला तसं नाही, एकदा असं खाल्लंय परत खाऊ वाटत नाही. एकदाच काय असेल ते आपलं.
म्हणजे मी खावणी म्हणून बनताय.
नाही, तुला काय खाऊ वाटेल ते खा, सगळं खाल्लं तरी बी काय अडचण नाही.
मी बया मला पचायचं नाही किती.
पचायला न पचायला काय मटणच आहे, दुसरं काय आहे व्हय?
अहो बोकडाचं मटण जड असतं, पचत नसतं, थोडं थोडं खायचं असतं.
मग आता रातभर थोडं थोडं खा बरं का.
म्हणून तासाला 2 तासाला एक एक हाड खाती व.
बर बर.
पोळतंय पण बघा, काय मला करू लागताय का तुम्ही सांग.
आता बायांची काम आहे ती गड्याने कशी करायची?
बघा मटण, मटण कसं आहे मटण, आवाज दाबून शिना.
बघा काय त्या बरगड्यात तशाच ठेवले ते बघा, ती काय म्हणते त्याला,
डोपरं आहे किती डोपरं,
डोपर, काय डोपर ठेवले ती.
हे बोकड ते बोकड बघा, रसा ते रसा, चव ती चव, वास ती वास, नाद करायचं नाही.
हम्म.
बास की.
राव त्यात रसच काय नाही ना, कसं बस.
काय करावं, पाणी लय थोडं झालं व, माणसं लय वाढली.
आता त्यात बघा कसं आहे,
बाई आयलास
एकदम एक नंबर रस्सा आहे. पण कसं आहे आपलं खाणं आहे मित्रांनो गावंढळ,
दुबडी दुबडी होय, दुबडी सगळं दुबडी.
काय नाही एक दोन भाकर काला केली म्हणजे असलं पातेलं भर कालवून संपतंय.
या मकाच्या भाकरीचा तर खरा डोंबाळा मुलकाची लागतंय त्याला कालवण आणि इसरू इसरू करून करून दमली मी, कालवण करून करून भाकरी करून करून.
हा.
मी बघा दळण दळून आणायचं तेवढं ढिलं पडत नाही, मग शेवट दुसरा आणायचं नाही भरडा भरडू.
आणा खावा मकाच भरपूर. काय करावं, आम्हाला भाकरीच गोड लागत नाही वाट्याशिवाय. मकाची भाकरी चव लागली आम्हाला, काय करायचं?
तर मित्रांनो, झालंय आता थोडक्यात. हिचं भाजीला उकळी आली की कशी भाजी दिसते आपण बघू, कसा कट येतोय.
बास का?
कसे?
बघा बघा.
आणि भाकरी केली ते का?
करायची ते वर.
बघा, हिचं अजून भाकरी व्हायची ते मित्रांनो.
भाकरी.